का कोण आहे? त्या कुलपाची चावी अशोकराव चव्हाण साहेब आहेत. कारण आज जे सगळ्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, ह्या सगळ्यांना सोबत मिळून आपले आज व्यासपीठावर जे सगळे मान्यवर बसलेले आहेत, ज्येष्ठ जे आहेत, मोतीराम मामा, तुम्ही तर मला लहानाचं मोठं पाहिलेलं आहे. गावात BR काकांनी सुद्धा मला लहानाचं मोठं होताना पाहिलेले आहे. आज ह्यांच्या आशीर्वादाने, ह्यांच्या सहकार्याने आज आम्ही आज आपल्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. आपल्या गावाचा विकास म्हणावं किंवा गावात काय चांगली गोष्टी आणायचं म्हणावं, ह्या सगळ्यांबरोबर बसून ह्यांचे आशीर्वाद घेऊन ह्यांच्याबरोबर सलाह मशवरा करून आपल्या गावात काय चांगलं घडवायचं आहे ते आम्ही करून देतो. आपण सर्वांनी भरभरून मतदान दिलं, भरपूर आशीर्वाद दिला आणि त्याच्यामुळे आज मला ही संधी मिळालेली आहे की मी आपल्यासमोर दोन शब्द बोलायची हिंमत ठेवते. काय माहिती आहे की विकासाचे कामं होत राहतात, भरपूर काही विकासाचे कामं आपल्याला करायचे आहेत. यावेळेला मला आता सांगितलं गेलं आहे की दत्त मंदिराला आपण 15 लक्ष रुपये दिलेले आहे, रस्त्याचं आता काम झालेलं आहे. पुढे सुद्धा काळात आपल्याला भरपूर काय विकासाचे कामं करायचे आहेत. इलेक्शनच्या वेळेला माझ्या भाषणात तुम्ही ऐकलंच असेल की मला जिल्हा परिषदची शाळा सर्वात जास्त प्रेम आहे. जिल्हा परिषदचे शाळा जर सुसज्ज झाले, त्यांना जर चांगलं टिकून ठेवलं आपण, तिकडे जे पोरं शिकतात त्यांना चांगलं शिक्षण जर घडवून आणलं तर तो चांगला नागरिक व्हायच्या मार्गावर लागतो, गावसुद्धा सुजलाम सुफलाम होतो आणि एक चांगलं शिक्षित लेकरूला कुठेतरी नोकरीला चांगली संधी भेटते आणि नोकरीला जेव्हा संधी भेटते तर आपल्या गावाचा विकास तसंच होतो. आपल्याकडे स्किल्ड लेबर तयार होतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार, आता तरुण आहे त्यामुळे भरपूर काही गोष्टीचा विचार आहे माझ्या मनात. मी काय जास्त गावातले पॉलिटिक्समध्ये शिरत नाही, गावातल्या राजकारणात मला सुद्धा जास्त काय नाही, पण आपल्या गावाचा विकास कसा व्हावा, आपल्या गावाच्या तरुणांना माझं कशी मदत व्हावं, त्यांना जर रोजगार पाहिजे तर आम्ही मोठा रोजगार मेळावा घेतलेला. इलेक्शन झाले, आता एक वर्ष व्हायला लागलंय. इलेक्शन झाले, नोव्हेंबर महिन्यात रिझल्ट डिक्लेअर झालेलं आणि फेब्रुवारी महिन्यात आम्ही असं मोठं आपल्या अर्धापूर तालुक्यात एक मोठा भव्य दिव्य रोजगार मेळावा घेतलेला. मला आनंद होतोय सांगायला, 4,500 लेकरं आलेले तिकडे. 4,500 लेकरांपैकी 1,500 लेकरांना त्या दिवशी त्यांच्या हातात ऑफर लेटर सुद्धा होते आणि त्यांना त्या दिवशीच त्यांना नोकरी सुद्धा तिकडे उपलब्ध करून होती. हे रोजगार मेळावा घ्यायच्या अगोदर सुद्धा प्रशिक्षण दिलेलं होतं आम्ही की आपलं रेझ्युमे कसं तयार करतात, CV कसं तयार करतात, आपल्याला नोकरीची संधी कुठले कुठले कंपनी येणार आहेत, आपण नोकरीवर गेल्यावर कसं आपल्याला सॅलरी भेटणार, कुठे राहायची आपल्याला सोय होणार, आपल्याला जेवायची काय सोय असते, इन्शुरन्स काय असतं, हे सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण सुद्धा त्या रोजगार मेळाव्याच्या अगोदर दिलेलं. आणि त्याच्यानंतर बरेच काही गोष्टी 5 वर्षात विकासासोबतच आपल्या हितासाठी करायचे आहेत. आताच मला बंडाळीताई इकडे म्हटली की आपल्याकडे महिला बचत गट भरपूर आहे.
मागच्या आठवडी मेघनाताई बोर्डीकर आपले राज्यमंत्री आलेले, त्यांच्याबरोबर एक बैठक झालेली कलेक्टर ऑफिसला. तिकडे आम्ही क्रेडिट सोसायटीज जे आपण एक नवीन उपक्रम घेणार आहोत, लाडक्या बहिणीचे क्रेडिट सोसायटीज तयार करून त्यांना कसं आपण बिझनेसमध्ये आणू शकतो. माझ्यासुद्धा मनात खूप काही विचार आहेत. विचार असे आहेत की आपल्याला ह्या ह्या गावात केळीचं उत्पादन खूप आहे, केळी खूप आपल्याकडे उगते आणि केळी एकच तो फळच नाही पण त्या अख्ख्या खांबाचा आपण काय काय करू शकतो. केळीच्या पानातले आपल्याला द्रोण होतात, पत्रोळी होतात. त्या केळीच्या खांबाकडनं आपण आत्ता टेक्नॉलॉजी एवढी वाढलेली आहे की आपण त्या केळीच्या खांब्यावरनं कपडा सुद्धा बनवू शकतो, त्याचे पिशव्या सुद्धा बनतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा आपण महिला बचत गटांसोबत कसं आपण एक चांगलं बिझनेस सुरू करू शकतो, त्यांना सुद्धा एक बिझनेस वुमन बनवू शकतो, ह्याचे विचार मी करते. गावात तरुण भरपूर आहे, तरुणांना साथ कशी द्यायची मला माहिती आहे. पोलीस भरती आपल्या भोकर मतदारसंघात लक्ष केंद्रित करूनच असतं. पोलीस भरतीसाठी अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा त्या दिवशी कलेक्टर साहेबांबरोबर बैठक घेतलेली. लेकरांना ग्राउंड लवकरात लवकर कसं उपलब्ध करून द्यावं ह्या सगळ्या गोष्टीवरचं त्यांनी सविस्तर असं एक चांगलं त्या दिवशी डिस्कशन झालं. तर लवकरात लवकर आपल्या तरुणांसाठी पोलीस भरतीचं म्हणावं किंवा ओपन जिमचं म्हणावं किंवा ज्यांना ते त्या गोष्टी लागतात रनिंगसाठी म्हणावं, ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष त्यांचं नाहीच आणि आमचं सुद्धा त्या गोष्टीवर लक्ष आहे. भरपूर काही विकासाचे कामं आपल्याला पुढच्या 5 वर्षात करायचेच आहेत. मला इथे खंडोबा मंदिरसाठी 15 लक्ष रुपये दिलेले, 25-15 अंतर्गत 5 लक्ष रुपये दिले. स्मशानभूमीचं एक कोणतरी तिकडे मागे एक उल्लेख केलेला, स्मशानभूमीचं सुद्धा प्रस्तावित आहे, त्याची सुद्धा निधी लवकरात लवकर पडेल आपल्याला. आपल्या सर्वांना माहिती आहे मागच्या 4 महिन्यापासून भरभरून पाऊस पडलेला आहे आणि इतकं पाऊस पडलं की काल परवापर्यंत पाऊस पडलेला आहे आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं एवढं नुकसान पाहून सरकारने सुद्धा पावलं उचललेली आहेत. सरकारने 31 कोटी 628 रुपये कोटींचं निधी आर्थिक मदत आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. ती सुद्धा टप्प्याटप्प्याने आपल्या सर्व शेतकरी बांधवाला ती आर्थिक मदत मिळणार आहे. त्यामुळे आपण काळजी करू नका. हा सरकार आपल्यासाठीच आहे आणि आम्ही आमदार म्हणून आपल्यासाठीच आहोत. त्यामुळे आपले जे काय विकासाचे गरजा असतील, आमचं कर्तव्य मी हे मानते की मला हे पूर्ण करायचंच आहे. आपण आशीर्वाद दिला तर नक्की पुढच्या 5 वर्षात भरभरून विकास करू आम्ही. एवढंच मात्र लक्षात ठेवा की पुढचे निवडणुकीसुद्धा येणार आहेत. आपल्याला आपलं नेतृत्व गमवायचं नाहीये. अशोकराव चव्हाण साहेब आपलं नेतृत्व आहे आणि त्यांच्यासोबतच त्या तिजोरीला आपल्याला जर जपायचं असेल तर ती चावी सुद्धा महत्वाची आहे. त्या चावीला सुद्धा आपल्याला जपावं लागेल. त्यामुळे माझी विनंती इकडे असेल, आपण सर्वांनी जसं दरवेळेला आमच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद दिलं, एवढंच प्रेम पुढच्या निवडणुकीसाठी सुद्धा राहू द्या. इथेच मी माझे 2 शब्द थांबवते. कृष्णा मंदिर ते सीसी रस्ता देण्यात यावं. बरं, ठीक आहे दादा, त्या रस्त्यासाठी सुद्धा मागणी आलेली आहे, त्याच्यावर सुद्धा मी माझं लक्ष केंद्रित करेल. काळजी करू नका, आपण सर्वांनी एवढं प्रेम दिलेलं आहे तर नक्की आपण आपल्या सर्व गावाचा विकास करू शकतो. त्यामुळे मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपूर नगरीमध्ये या ठिकाणी यथोचित मान सन्मान भारतीय जनता पार्टीतील पक्षप्रवेशाबद्दल त्यांना सर्वांना या ठिकाणी
इलेक्शन पण आहेत, लक्षात राहू द्या. मेहनत खूप आहे. कोणाचा वाढदिवस आहे? ये दादा, वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्याला. दादा, कितवा वाढदिवस आपला?
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. या ठिकाणी या पक्षप्रवेशानंतर आपल्या सर्वांशी हितगुज करण्यासाठी, आपल्या सर्वांशी हितगुज करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आमदार दिदींना मी विनंती करतो की या ठिकाणी आपण गणपूर येथील ग्रामस्थांसाठी मार्गदर्शन करावं. श्री माननीय भोकर मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण. च्या दिवशी पण झाला होता, दिवाळी पाडव्याच्या दिवशी. आज पुन्हा एकदा आमदार दिदीच्या हस्ते.
मागच्या 4 वर्षापूर्वी अशोकराव चव्हाण साहेबांनी महादेव मंदिराचं काम करायला 40 लाख रुपये दिले होते, परंतु ते काय बरोबर नाही. त्यासाठी गावातल्या लोकांनी सुद्धा गावात लक्ष ठेवायला पाहिजे.
साहेब सन्माननीय रोहिदास पाटील भंडाळे गावकरी, याचबरोबर सन्माननीय भगवानरावजी पाटील तिडके, युवा मोर्चाचे अध्यक्ष पवनराव इंगोले, राजकुमार जाधव, हजूसिंग महाराज कामतेकर.
विकास पाटील माग माग.
प्रिय कर्तव्यदक्ष आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचे आगमन झाले. संघातील आपले काही हक्काचे गावं या ठिकाणी त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने हे पहिलं गाव म्हणून या ठिकाणी गणपूर गाव आहे. त्या अनुषंगानं गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय दिदींचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान सत्कार या ठिकाणी होणार आहे. या गावचे सरपंच संतोष खोबे आणि उपसरपंच विठ्ठलराव भंडारे यांना.